नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज वातावरणात संपूर्णपणे चेंज झालेला आहे. दक्षिणेकडून उत्तरेकडे वाऱ्यांचा प्रभाव वाढत चाललेला आहे आणि मुंबई साईडला पश्चिमेकडून ईशान्य कोपऱ्याकडे वाऱ्यांचा प्रभाव जास्त आहे. उत्तर भागातून पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या ईशान्य कोपऱ्यातून पावसाचे ढग आहेत. पाऊस पडताना आता सुरुवात झालेलीच आहे आणि इकडे संपूर्ण पूर्व भारतामध्ये पावसाला आता सध्या सुरुवात आहे. इतरत्र बघायला सध्याची स्थिती पाहायला गेली ती अशी आहे की नंदुरबार, नागपूर या साईडला सुद्धा पावसाची सुरुवात केलेली आहे, गोंदिया परिसरात, आणि तिथून पुढे पाऊस वाढत जाणार आहे. का तर हवामानामध्ये चेंज झालेला आहे. महाराष्ट्र कर्नाटकात आज मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून. अहमदाबाद, मुंबई इकडे खाली पूर्व भागा दक्षिण भागातून एक कमी दाबाचा पट्टा आहे. जालना, नागपूर या साईडला पश्चिमी दक्षिणेकडून वाऱ्यांचा प्रवाह सुरू आहे. पुणे भागात कमी दाबाचं क्षेत्र आहे. नगर, संभाजीनगरला वाऱ्यांचा प्रवाह जास्त वाटत आहे. पुढे जाऊन सातारा, अकोला, सांगली, गोकाक या परिसरात सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होणार आहे. विजयपूर, सोलापूर या साईडला वाऱ्यांचा प्रवाह अधिक आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, सोलापूर या परिसरात सुद्धा हवेची चलबिचल स्थिती चालू आहे. सांगली, हुबळी, बळ्ळारी, नांदेड या खाली दक्षिण भागात सुद्धा हैदराबाद साईडला बऱ्यापैकी पावसाचे ढग जमा होतील. जळगाव तापमानाचा विचार करायला तर जळगावला 41 सेंटीग्रेड आहे. इतरत्र 36, 35, 37, 38 सेंटीग्रेड तापमान आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि इकडे कर्नाटकामध्ये सुद्धा 40, 40 प्लस 38 सेंटीग्रेड तापमान सर्वत्र सध्या आहे. वारा स्तब्ध आहे, उकाडा चालू आहे. नंतर म्हणजे आता 1-2च्या पुढे पाहायला गेलं तर सोलापूर, लातूर, बीड आणि अकलूज, सांगली, विजयपूर, बागलकोट, गोकाक, हुबळी आणि इकडे गोवा परिसर इथं पावसाला सुरुवात होणार आहे. आणि अकलूज, सांगली, सोलापूर आणि कलबुर्गी, लातूरला पावसाळा रिपरिपा अशी सुरुवात राहील. सांगली, विजयपूर, बागलकोट आणि हुबळी, कोपल्याला स्थानिक वातावरण बनून एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे कर्नाटक भागात. खानापूर, बेळगाव ह्या साईडला, रामनगर ह्या साईडला सुद्धा पावसाचं स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता जास्त बनत चालली आहे. कुर्डी, दांडेली, रामनगर, आरवी हे कर्नाटक भागात सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दाखवतो आहे.
जत सार आणि इकडे जत परिसर, सांगोला परिसर ह्यामध्ये सुद्धा आज पाऊस पडणार आहे. आणि आज जे आहे ते 24 तासात पाऊस हे तिथं अपेक्षित आहे. अथणी, कोडचे या साईडला सुद्धा पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. त्यानंतर जत परिसर, बेल्लूर शिसर आहे, जवळजवळ 30-35 किलोमीटरचा परिसर आहे जतपासून. त्या परिसरामध्ये पाऊस आज गडगडाटी पाऊस आहे. कुडची, रायबाग, हेडकल डॅम म्हणजे या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी गर्जना करत पाऊस पडायची शक्यता जास्त बनून चालली आहे. इचगाव आणि इकडे चडचण भाग, इंडी परिसरामध्ये पाऊस पडायची शक्यता बनत चालली आहे. लातूर, औसा ह्याही परिसरात चांगला मुसळधार पाऊस पडायची शक्यता बनला आहे. आणि उमरगा परिसर, तुळजापूर परिसर ह्या परिसरात एक 30-35 किलोमीटरच्या अंतरावरती पाऊस शक्यता आहे पाऊस पडण्याची. गंगाखेड, अहमदपूर या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल. येलाम, बीड याही परिसरात पाऊस पडायची म्हणजे हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता बनणार आहे. जालना परिसरात चांगला पाऊस आहे. देऊळगाव राजा ह्या परिसरात आजूबाजूला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल. अकोट, चिखलदरा धरणे परिसरात चांगला बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडायची शक्यता आज बनलेली आहे. पंचमढी परिसर, सोलापूर वगैरे जे आहे भाग, त्याही भागात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आज बनलेली आहे आज उद्या एवढ्यात. मालेगाव, जळगाव, खंडवा, बडवानी, नंदुरबार ह्या परिसरात हलका मध्यम पाऊसची शक्यता स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत आहे. इकडे अकोला हिलाही पाऊस चांगला पडेल. छत्रपती संभाजीनगर, लोणार, मालेगाव, बीड याही परिसरात आज उद्या एवढ्यात पाऊस चांगला म्हणजे स्थानिक वातावरण बनेल. इकडे दक्षिण भागात कोची, कोयंबतूर, मुन्नार, मदुराई या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या पहाटेचा हवामान तापमान पाहूया. सांगली 26, सांगली, सोलापूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये 26 सेंटीग्रेड, 23 सेंटीग्रेड तापमान राहील उत्तर भागात आणि कर्नाटक भागात सुद्धा 26-27 सेंटीग्रेड तापमान अपेक्षित आहे. उष्ण, रात्र उष्ण असणार आहे. उद्याही ह्याच परिसरात पाऊस लातूर, नांदेड, पुसाळली, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात पावसाची शक्यता जास्त बनत चालली आहे.
छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, नांदेड ह्या साईडला, अकोला साईडला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. बाकी स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाढत चाललेली आहे. हुबळी ते सोलापूर पट्टा, सांगलीचा पूर्व भाग याही पट्ट्यात स्थानिक वातावरण बनून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. ह्या पावसामध्ये वादळी वारेसुद्धा असतील. मंगळूर ते हुबळी या पट्ट्यात, बेळगाव साईडला पण पावसाची शक्यता जास्त बनत चाललेली आहे. धन्यवाद.